अपना भिडो, आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
शिवराय, आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उपजिल्हा रुग्णालय कराड समोर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मागण्या सगळ्यात महत्वाची आपले होते की कॅथलॅब आपल्या कराडला मंजूर झालेली होती, पण त्याचे स्थलांतर 14 मार्चला ह्याने केलं, शासनाने केलं याच्यामध्ये साताऱ्याला. जिथं मेडिकल कॉलेज नाही किंवा पूर्वी कॅथलॅब नाही, अशा ठिकाणीच आपल्याला कॅथलॅब देता येते म्हणून उपजिल्हा रुग्णालयाची निवड केली होती. पण शासनाने कुठल्या निकषावरती त्यांनी सातारला ट्रान्सफर केली माहिती नाही. याबाबत सीएमला निवेदन दिलं, सीएमने शब्द दिलेला होता, तो शब्द पाळलेला नाहीये. पालकमंत्री आम्ही भेटलो, पालकमंत्री की बाबांच्या काळात झालेला आहे. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये गोंधळामध्ये यांची मानसिकता नाही की कॅथलॅब करायला ठेवावी. त्याचा एक विषय सगळ्यात महत्वाचा होता, बोगस कामगार नोंदणीचा आहे. याच्यामध्ये दलालमुक्त कामगार नोंदणी झाली पाहिजे. स्कॅम फार मोठ्या प्रमाणात आहे, लाखोच्या घरात स्कॅम आहे याच्यामध्ये, तो थांबला पाहिजे. सुरक्षा प्रकरण असतील, खाजगी दवाखाने चालवणारे डॉक्टर असतील, उपजिल्हा रुग्णालयामध्ये डिलिव्हरी नंतर तिथले कर्मचारी पैसे घेत असतील किंवा बाळ दगावले एका डॉक्टरांच्या नर्सच्या हलगर्जीपणामुळे, या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही उपजिल्हा रुग्णालयासमोर बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. शासनानं अजूनपर्यंत आमच्या कुठलेही निवेदन दखल घेतली साधं उपोषणाला प्रवृत्त म्हणजे उपोषण बसू नये म्हणून कुठलेही कामगार आयुक्त असेल किंवा आरोग्याच्या CS civil surgeon असेल, त्यांनी कुठलेही पत्र आजपर्यंत द्यायला नाही, दिलेलं नाहीये. द्यायला पाहिजे होतं अक्षरशः याच्यामध्ये. म्हणजे ह्यांना ह्या सगळ्या गोष्टी पाठीशी घालणारे हेच आहेत, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र.